नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शिवाजी आढळकर, मी आदर्श इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण अनसिंगमध्ये सखाराम काका सावके यांच्या हळदीच्या प्लॉटवर आलो आहे आणि यांनी जवळपास साधारणतः 20 दिवसाआधी त्यांनी 21 फर्टिसिल 21 21 आणि एनकार्ब हे सोडलं. सोडल्यामुळं त्यांना त्याचे काय काय फायदे झाले आपण स्वतः सखाराम काका यांना विचारूया. काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या पहिले.
माझं नाव सखाराम देमाजी सावके, अनसिंग.
हां, मोबाईल नंबर तुमचा?
माझा मोबाईल नंबर 7350226934.
काका म्हणजे जवळपास आता मला सांगा 20 दिवस झाले आपलं फर्टिसिल 21 21 आणि एनकार्ब सोडून, बरोबर?
हो हो हो.
तर साधारणतः समजा सोडण्याआधी कशी होती हळद आपली?
थोडी हळद पिवळी होती हळद त्यावेळी आणि वाढ काही झाली नव्हती.
बर
मी म्हणजे लहान असतानाच टाकली ते औषध, तर त्याच्यामुळं हळद म्हणजे वाढली पण चांगली आणि हिरवीगार हळद आहे.
बर बर. हां, हिरवीगार आणि पानाची साईज वगैरे, फुटवे वगैरे,
हो, पानाची साईज मस्त आहे. फुटवे 3-4 3-4 फुटवे झाले.
आणि मूळ पण आता जर बघितले आपण तर म्हणजे बेडच्या बाहेर मुळं आलेले आहेत.
हो
बघू शकता तुम्ही इथं बेडच्या बाहेर एकदम खतरनाक प्रमाणात मुळं आलेले दिसत आहेत, है ना. <clears throat> शेतकरी मित्रांनो, काकांनी जवळपास फर्टिसिल 21 21 आणि एनकार्ब हे या हळदीच्या प्लॉटला वापरल्यामुळे त्यांना याचे खूप चांगले रिझल्ट मिळाले. तर तुम्ही आत्ताच्या परिस्थिती बघू शकता, पानाची साईज एकदम केळीच्या पानासारखी साईज आहे. त्यानंतर समजा फुटवे जर बघितले आपण तर फुटवे आत्ताच्या परिस्थितीमध्ये 4-5 4-5 फुटवे आहेत. आणि दुसरी गोष्ट इथं बघू शकता तुम्ही फुटवे 4-5 आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघू शकता की मूळ जे आलेले बेडच्या खाली उतरलेले आहेत मुळं, बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही फर्टिसिल 21 21 ज्या हळदीची वाढ वगैरे कमी आहे त्या हळदीला तुम्ही फर्टिसिल 21 21 आणि एनकार्ब हे वापरू शकता. तर काकांनी परत आज फुटवे म्हणजे जवळपास 4-5 4-5 फुटवे आहेत हळदीला, तरी पण काकाचं म्हणणं आलं की फुटवे कमी आहेत, त्यासाठी आपण परत 10-60-10 ग्रेड दिलेले आहे त्यांना, आज दिलेला आहे. तर हा फर्टिसिल हायड्रा 10-60-10 ग्रेड आहे आदास्का इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा. तर याचा डोस 2.5 किलो पर एकरचा डोस आहे शेतकरी मित्रांनो. ज्या हळदीमध्ये फुटवे वगैरे कमी असतील तर त्या हळदीला तुम्ही 10-60-10 हायड्रा 10-60-10 हा ग्रेड वापरा आणि फुटवे जास्तीत जास्त फुटवे फोडण्याचं काम करते शेतकरी मित्रांनो. विशेष म्हणजे हा सोडियम क्लोराईड फ्री ग्रेड आहे आणि जमिनीतून सोडल्यामुळे याचं खूप चांगलं काम आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा एकदा वापरून बघा आणि स्वतः रिझल्ट घ्या. काका, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हो, की बा हा जो तुमचं 10-60-10 आहे आता नंतरचं खत हे टाकायला चालते.
हां, हे नंतर हे तर चांगलंच आहे समजा.
आणि पहिलं जे मी टाकलं त्याचा अनुभव मला तर चांगला आला.
हां, बरं बरं, ते वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
बाकी शेतकऱ्यांना मी हे सांगेन की बा तुम्ही हे घ्या, तुमची हळद चांगली राहील.
बरं बरं. शेतकरी मित्रांनो, काही अडचण आल्यास माझा संपर्क क्रमांक आहे 8669424004. धन्यवाद.